आज आम्ही अ, पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी मोदीबागेत जाणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्येच धक्का बसलाय. अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी काल मंगळवारी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आज हे पदाधिकारी शरद पवार यांची पुण्यात भेट घेणार असून पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यामध्ये पिंपरी चिंचवडमधील मोठा नेता आणि माजी आमदार विलास लांडे देखील शरद पवार यांच्यासोबत जाणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जातोय. अजित गव्हाणे यांच्यासह नेहरू नगर येथील माजी नगरसेवकांनी पक्षाचे शहर कार्याध्यक्ष राहुल भोसले, पंकज भालेकर, विद्यार्थी आघाडीचे शहराध्यक्ष यश साने यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसला. आज बुधवारी अजित गव्हाणे हे आपल्या समर्थकांसह शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. याशिवाय माजी आमदार विलास लांडे देखील पवार यांच्यासोबत जाणार असल्याचं आता बोललं जात आहे. याबाबत अजित गव्हाणे यांनी सांगितलं की विलास लांडे हे आमचे मार्गदर्शक असून त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आमची पुढची वाटचाल सुरू असणार आहे. त्यामुळे विलास लांडे देखील अजित पवारांना सोडत शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. या पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्यामुळे अजित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये मोठा हादरा बसलाय. शनिवारी शरद पवार यांची पिंपरी येथे सभा होणार असून यामध्ये देखील अनेक पदाधिकारी पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये शहरामध्ये अजित पवारांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याचं काम शरद पवार यांच्याकडून होताना पाहायला मिळत आहे. यामुळे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता शरद पवार यांची ताकद वाढणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.